नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण मोस्ट रिक्वायरमेंट व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, ज्याची सर्वांना नेहमीच वाट बघत असतात, त्या पोस्टचा व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहोत. मुंबई उच्च न्यायालयात भरती निघालेली आहे, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करून घ्या. व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक करून घ्या. मुंबई उच्च न्यायालयामध्ये भरती, नवीन जागांसाठी भरती सुरू झालेली आहे आणि यामध्ये विविध पदांसाठी ही भरती आलेली आहे. उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबईच्या आस्थापनेवर खाली नमूद केलेल्या रिक्त पदाकरिता उमेदवारांची निवड यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. इथे ऑफलाईन नाही तर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आणि इथे तुमची जर कमीत कमी पात्रता 10वी पास असाल तरीसुद्धा तुम्ही अर्ज करू शकतात, कारण 10वी पाससाठी सुद्धा इथं पोस्ट आहे. तसेच तुम्ही जर उच्च पात्रताधारक असाल तरी पण तुमच्यासाठी सुद्धा इथे पोस्ट आहे. म्हणजे इथे विविध पदांची भरती होणार आहे, तर इथे बरेचसे उमेदवार तिथे अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहे. भरतीचा विभाग आहे मुंबई उच्च न्यायालय. भरतीचा प्रकार आहे सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही उत्तम संधी आहे. भरतीची श्रेणी आहे महाराष्ट्र शासन श्रेणी आणि पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुणीही स्किप करू नका किंवा मधातूनच जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला सर्व माहिती समजेल. मासिक वेतन हे पदाच्या अकॉर्डिंग असणार आहे. 29,200 ते 92,300 पर्यंत मासिक वेतन असणार आहे. वयोमर्यादा कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 43 वर्ष असणार आहे. भरतीचा कालावधी कायमस्वरूपी परमनंट जॉब असणार आहे. ही कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, परमनंट जॉब आहे. कुठलीही कॉन्ट्रॅक्च्युअल भरती नाही किंवा करार पद्धतीने भरती नाही, ही परमनंट भरती असणार आहे. आणि पदाचे नाव आहे कर्मचारी कार चालक, त्यासाठी जे कर्मचारी कार चालक आहे त्यासाठी शैक्षणिक पात्रता तुमचं SSC pass असेल, म्हणजे तुम्ही 10वी बोर्डाची एक्झाम पास असाल आणि तुम्हाला मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता, बोलता येत असेल किंवा आणि उमेदवारांकडे जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास व त्यानंतर मोटार वाहन अधिनियम 1988 क्रमांक 59 1988 प्रमाणे वैध व कार्यरत असा किमान हलके मोटार वाहन म्हणजे LMV चालवण्याचा परवाना, ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे, तेव्हा तुम्ही या मोटार चालक या पदासाठी पात्र असणार आहात. तुमच्याकडे LMV licence पाहिजे, SSC pass पाहिजे आणि तुम्हाला मराठी, हिंदी भाषा लिहिता, बोलता, वाचता आली पाहिजे. उमेदवारास अर्ज करण्याच्या तारखेस किमान 3 वर्ष हलके आणि जड मोटार वाहन चालवण्याचा अनुभव पण पाहिजे. उमेदवाराचा वाहन चालवण्याचा पूर्व कार्यकाल रेकॉर्ड स्वच्छ पाहिजे, म्हणजे कुठलेही तुमच्याकडून गुन्हा वगैरे घडलेला नाही पाहिजे. त्यासाठी तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट पण काढावं लागणार आहे. उमेदवारास मोटार वाहनाची देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. थोडेफार तुम्हाला मोटार वाहनाचे दुरुस्तीचे, समजा गाडी पंक्चर वगैरे झाली तर तुम्हाला चॉक लावून स्टेपनी वगैरे बदलता आली पाहिजे, काहीतरी थोडाफार ज्ञान पाहिजे त्यामधलं. मुंबई शहर व परिसराचे भूगोल, टॉपोग्राफी यांचे सामान्य ज्ञान पाहिजे आणि वाहन चालवताना शारीरिक मानसिक तंदुरुस्ती आवश्यक आहे. एकूण पदे 11 इथे भरण्यात येणार आहे आणि नोकरीचे ठिकाण मुंबई हे असणार आहे. गव्हर्मेंट जॉब आहे आणि नोकरीचे ठिकाण मुंबई हे असणार आहे. परमनंट जॉब आहे हा. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारला जाणार आहे आणि कोणतेही ऑफलाईन अर्ज इथं ग्राह्य धरले जाणार नाही. अर्ज सादर करताना सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करून करणे बंधनकारक आहे, जसे शैक्षणिक प्रमाणपत्रे, ड्रायव्हिंग लायसन, अनुभव प्रमाणपत्र, ओळखपत्र वगैरे. तसेच अर्ज करताना अर्ज शुल्क तुम्हाला 500 रुपये भरावे लागणार आहे. SBI कलेक्टद्वारे ऑनलाईन पेमेंट करावे लागणार आहे. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख 9 मे 2025 ही आहे. अर्ज स्वीकारण्याची तारीख 9 मे 2025 ही आहे. बघा, आता मुंबई उच्च न्यायालयात भरतीची सुरुवात झाली आहे. पहिलं पद हे व मोटार चालक आहे. यानंतरही भरतीचे व्हिडिओ येणार आहेत आणि भरतीचे विविध पदाची जाहिरात येणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर रोजच्या रोज अपडेट येत राहतात. भरती आली की लगेच तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. चला तर मग व्हिडिओला सर्वजण लाईक करून घ्या, आवडला असेल तर शेअर करा आणि नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब पण करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.